सहा बेकायदेशीर देशी बनावटीच्या पिस्तूल व 35 जिवंत राऊंड हस्तगत, चार आरोपी जेरबंद, एकूण 3,07,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. यावर सविस्तर वृत्तांत असा की आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण व अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी जिल्ह्यातील सर्व प्रभारी पोलीस अधिकारी व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांना सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील अवैध धंद्यावर तसेच अवैध अग्निशस्त्राबाबत विशेष मोहीम राबवून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांना सूचना दिल्या होत्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके व त्यांचे पथक यांना अवैध अग्निशस्त्राबाबत गोपनीय माहिती मिळाली. सोलापूर पुणे महामार्गावर टेंभुर्णी येथील एका हॉटेलच्या परिसरात दोन इसम देशी बनावटीचे गावठी पिस्तूल बाळगून येणार आहेत. त्याप्रमाणे सोलापूर पुणे महामार्गावर टेंभुर्णी येथे जाऊन बातमीतील ठिकाणी सापळा लावून थांबवले असता बातमीप्रमाणे दोन्ही इसम सदर ठिकाणी आले असता त्यांना पथकासह 5 वाजून 10 मिनिटांनी ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे दोन अवैध देशी बनावटीच्या पिस्तूल व 9 जिवंत राऊंड मिळाले आहेत. त्यांच्याविरुद्ध 19/4/2024 रोजी 8 वाजून 42 मिनिटांनी टेंभुर्णी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 204/2024, भारतीय हत्यार कायदा 3/25 व भारतीय दंडविधान संविधान कलम 34 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून त्या दोन इसमांची कसून चौकशी केली असता त्यांनी सांगितले की आम्ही दोघे, आमचा अजून एक मित्र असे आम्ही तिघे मागील काही दिवसांपूर्वी ऊस टोळी कामगार आणण्यासाठी धुळे जिल्ह्यात गेलो होतो. त्या ठिकाणी आम्हाला मध्य प्रदेश सीमेवरती असणाऱ्या उमरटी गावात देशी बनावटीचे पिस्तूल व राऊंड विकत मिळतात अशी माहिती मिळाली. त्यासाठी आम्ही तेथे जाऊन 6 देशी बनावटीचे गावठी पिस्तूल व 35 जिवंत राऊंड लोकांना विक्रीकरता घेऊन आलो असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे त्यांच्या तिसऱ्या साक्षीदाराला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 3 पिस्तूल व 19 जिवंत राऊंड हस्तगत केले. तसेच त्या तिघांनी विक्री केलेल्या एका इसमाला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक देशी बनावटीचं गावठी पिस्तूल व 7 जिवंत राऊंड हस्तगत करण्यात आले. या प्रकरणात एकूण 6 बेकायदेशीर देशी बनावटीचे पिस्तूल व 35 जिवंत राऊंड जप्त करून 4 आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके हे करीत आहेत. अशाच प्रकारे सोलापूर ग्रामीण हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेमार्फत अवैध दारू, जुगार अशा सर्व अवैध धंद्यांवर कडक कारवाई करण्यात येत असून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी सुद्धा अवैध धंद्याबाबत माहिती असल्यास त्यांनी पोलिसांना कळवून लोकसभा निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावे. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके, नारायण गोलेकर, मुजावर गाडे, मोहन मनसावाले, गायकवाड, अक्षय दळवी, अक्षय डोंगरे, चालक शेख यांनी बजावलेली आहे.